नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 07.04.2025 रोजी निर्गमित झालेला अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी शासन निर्णय काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा जो अत्यंत महत्त्वपूर्ण असा जो शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 07.04.2025 रोजी निर्गमित झाला अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, A very important government decision was made on 07.04.2025 regarding state employees. राज्य कर्मचाऱ्यांच्या या शिस्तभंग विषयक कारवाईच्या अनुषंगाने सक्षम प्राधिकारी घोषित करणे या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR हे निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार म्हणजे GR शासकीय कर्तव्य पार पडत असताना किंवा सरकारी कर्मचाऱ्यांकडून अनावधानाने घडलेल्या गैरवर्तणूक अपराध अथवा गैरवर्तनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 नुसार शिस्तभंगाची कार्यवाही केली जाते. अशा प्रकारची शिस्तभंगाची कार्यवाही करताना सक्षम प्राधिकाऱ्यांनी निर्देशित करणे आवश्यक असल्याची बाब यामध्ये या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे. सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेशिवाय आदेशित करण्यात आलेली विभागीय चौकशी तसेच देण्यात आलेली शिक्षा हे विधिग्राह्य ठरते व त्यामुळे अपराधी सिद्धी होऊनही संबंधित उपचारास देण्यात आलेली शिक्षेची अंमलबजावणी होत नाही. बघा, शिस्तभंग विषयक कार्यवाहीच्या अनुषंगाने या संविधानामध्ये नमूद केलेल्या नियमानुसार बडतर्फ व सेवेतून काढून टाकण्याची शिक्षा देण्याचे अधिकार हे संबंधितांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यांपेक्षा दुय्यम प्राधिकाऱ्यास नाहीत अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. अन्य शिक्षांच्या बाबतीत नियुक्ती अधिकाऱ्यास दुय्यम असणाऱ्या अधिकाऱ्यांकडे हा अधिकार या ठिकाणी सोपवता येतात असे देखील नमूद करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयामध्ये नियुक्ती प्राधिकारी किरकोळ शिक्षा देण्यास सक्षम अधिकारी लोकसेवा आयोगाची पत्रव्यवहार करताना अवलंबावयाच्या कार्यपद्धती याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच शिस्तभंग विषयक कार्यवाहीचे प्रकरण हाताळताना या सर्व सूचनांचा विचार करणे आवश्यक असणार आहे. अन्यथा शिस्तभंग विषयक कार्यवाही करण्याच्या प्रकरणामध्ये त्रुटी राहून केलेली कार्यवाही ही निष्फळ ठरू शकते अशी बाब नमूद करण्यात आली आहे. याकरिता सदर शासन निर्णयामध्ये शिस्तभंग विषयक प्राधिकारी कोण राहील याबाबतचे आदेश हे तात्काळ निर्गमित करण्याचे व ते आदेश शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत.
बघा, शिस्तभंग विषयक कारवाईच्या अनुषंगाने सक्षम प्राधिकारी घोषित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक आहे 7 एप्रिल 2025. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. शासकीय कर्तव्ये पार पाडित असताना शासकीय कर्मचाऱ्यांकडून घडलेल्या अपराध, गैरवर्तणूक किंवा गैरवर्तनाच्या अनुषंगाने जेव्हा मनासे शिस्त व अपील नियम 1979 अनुसार शिस्तभंगाची कार्यवाही करण्याचे योजिले जाते, तेव्हा अशी शिस्तभंग विषयक कार्यवाही करताना ती सक्षम प्राधिकाऱ्याने निर्देशित करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा सक्षम प्राधिकाऱ्यांच्या या मान्यतेशिवाय आदेशित केलेली विभागीय चौकशी तसेच देण्यात आलेली शिक्षा हे विधी अग्राह्य ठरते व त्यामुळे अपराध सिद्धी होऊनही संबंधित अपचारास दिलेली शिक्षेची अंमलबजावणी होत नाही. दुसरं शासन परिपत्रक आहे, शिस्तभंग विषयक कारवाईच्या अनुषंगाने संविधानाच्या अनुच्छेद 311च्या खंड 1 नुसार बडतर्फी व सेवेतून काढून टाकण्याची शिक्षा देण्याचे अधिकार हे संबंधिताच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यांपेक्षा दुय्यम प्राधिकाऱ्यास नाही. अन्य शिक्षांच्या बाबतीत नियुक्ती अधिकाऱ्यास दुय्यम असलेल्या अधिकाऱ्यांकडे अधिकार या ठिकाणी सोपवता येतात. तिसरं आहे शासन परिपत्रक. बघा, सामान्य प्रशासन विभागाकडून उक्त संदर्भाधीन शासन निर्णय परिपत्रके, नियम इत्यादीनुसार सेवाविषयक प्रकरणाबाबत माननीय मुख्यमंत्री व सामान्य प्रशासन विभागास सादर करावयाची प्रकरणे नियुक्ती प्राधिकारी, किरकोळ शिक्षा देण्यास सक्षम अधिकारी आणि लोकसेवा आयोगाशी पत्रव्यवहार करताना अवलंबावयाची कार्यपद्धती याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. शिस्तभंग विषयक कारवाईचे प्रकरण हाताळताना या सर्व सूचनांचे विचार करणे आवश्यक आहे. अन्यथा शिस्तभंग विषयक कारवाई करावयाच्या प्रकरणामध्ये त्रुटी राहून केलेली कार्यवाही ही निष्फळ ठरू शकते. यास्तव सक्षम शिस्तभंग विषयक प्राधिकारी घोषित करणे हे या ठिकाणी आवश्यक आहे. सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांचे नियंत्रणाखालील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याकरिता सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार शिस्तभंग विषयक प्राधिकारी कोण राहतील याबाबतचे आदेश तात्काळ निर्गमित करावे व ते शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करावेत आणि शिस्तभंग विषयक प्रकरण सादर करतेवेळी सदर आदेशान्वये घोषित केलेले शिस्तभंग विषयक प्राधिकारी नमूद करूनच प्रकरण सादर करणे अनिवार्य करण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, शिस्तभंग विषयक सक्षम प्राधिकारी, प्राधिकारी प्रशासकीय विभागांचे नाव तुम्ही पाहू शकता, पदनाम नियुक्ती प्राधिकारी, किरकोळ करण्यास प्राधिकारी गट आणि शिक्षा सक्षम पदनाम, जबर शिक्षा करण्यास सक्षम प्राधिकारी आणि अपीलीय प्राधिकारी अशा पद्धतीने या ठिकाणी स्वाक्षरी सह उपसचिव. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच या ठिकाणी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा जो दिनांक 07.04.2025 रोजी निर्गमित झालेला हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा जो शासन निर्णय काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.